नमस्कार, मी Sanjay Vazarekar. आज चोवीस सप्टेंबर चोवीस सप्टेंबर या दिवशी घडणाऱ्या महत्त्वपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. आजचा दिवस, आजच्या महत्त्वाच्या घटनेमध्ये आपण पाहणार आहोत सत्यशोधक समाजाची स्थापना. आज चोवीस सप्टेंबर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या दिवशी महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आपल्या सर्वांना माहिती आहे, युरोपात तेराव्या शतकात प्रबोधनाचे युग अवतरले. आपल्याकडे प्रबोधनाची पाठ अठराव्या एकोणीसाव्या शतकामध्ये खऱ्या अर्थाने उजाडली. आधुनिक भारताचे जनक म्हणून राजाराम मोहन रॉय यांच्याकडे पाहिले जाते. त्यांचा ब्राह्म समाज आणि त्यानंतर ईश्वरचंद विद्यासागर असो किंवा स्वामी दयानंद सरस्वती असो का विवेकानंद असो, यांनी वेगवेगळे समाज त्या काळामध्ये स्थापन केले. मग विवेकानंदांच्या रामकृष्ण मिशन, दयानंद सरस्वतींचा आर्य समाज, या समाजाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम या समाज सुधारकांनी केलं. परंतु हे जे काही समाज सुधारक होते हे बहुतेक करून उच्चवर्णीयामध्ये होते आणि या समाजामध्ये आलेली जी लोक होती ती सुद्धा बऱ्यापैकी शिकलेली होती, इंग्रजी भाषा जाणणारी होती. त्यामुळे बहुजन समाजाची नाळ म्हणावी अशी या समाजाशी जुळली नव्हती आणि ती जुळवली सत्यशोधक समाजाने. आपल्या सर्वांना माहिती आहे, अव्वल इंग्रजी काळात म्हणजे अठराशे सत्तावीसच्या सुमारास ज्योतिबा फुल्यांचा जन्म झाला. ज्योतिबा फुल्यांचा संपूर्ण इतिहास आपल्या सर्वांना माहितीच आहे. बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित केल्यामुळे ज्योतिबा फुल्यांनी मुलींसाठी तसेच दलितांसाठी शाळा काढल्या याची आपल्याला कल्पना आहे. परंतु समाज प्रबोधन होण्यासाठी एखादा सामाजिक संस्था काढणे गरजेचं आहे, म्हणून या दिवशी महात्मा फुल्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना जेव्हा स्थापना झाली तेव्हा एक मात्र झालं की या समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशिक्षित, अडाणी, परिस्थितीने गांजलेले असे तळागाळातले बहुजन समाजातली लोक मोठ्या प्रमाणात या समाजाकडे आकृष्ट झाले. इतर समाजामध्ये जसं वेद श्रेष्ठ की मूर्तीपूजा यासारख्या गहन विषयावर काथ्याकूट आणि चर्चा केली जात असत, तसं या समाजाने या गोष्टीला फाटा दिला आणि वेदही नको, मूर्तीपूजाही नको, मानवता किंवा माणुसकी म्हणून किंवा माणूस म्हणून बहुजन समाजाला जगू द्या असा साधा आणि सोपा विचार या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून ज्योतिबा फुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राबवला. या ठिकाणी अनेक सुधारणांचे कार्यक्रम सत्यशोधकाच्या मार्फत महात्मा फुलेंनी घेतले. मग ते करताना ती सुधारणा उच्चवर्णीयांसाठी आहे का कनिष्ठ वर्णीयांसाठी आहे हे कधीच ज्योतिबा फुलेंनी पाहिलं नाही.
ब्राह्मण विधवा स्त्रीला केशवपण करण्याचं एक अघोरी अशी प्रथा होती. फुल्यांनी याला कडाडून विरोध केला आणि नाभिकांचा संप घडवून आणला. त्याचबरोबर लग्न कार्य याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पैसे खर्च करत असत, प्रसंगी सावकाराकडे आपल्या जमिनी गहाण ठेवत असत. तेव्हा सत्यशोधकांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टीला त्यांनी फाटा दिला. अतिशय साध्या पद्धतीत मंगलाष्टका न म्हणता आणि म्हटल्यास तर तांदूळ त्या नवरा नवरीच्या अंगावर न फेकता तुम्ही साधी फुलांची ओंजळ त्यांच्या अंगावर व्हा, त्यामुळे सर्वत्र सुगंध दरपेल. त्याचबरोबर अन्न जे फुकट जातं तांदळाच्या रूपात ते सुद्धा जाणार नाही. असे विचार ज्योतिबा फुलेंनी त्या काळात सत्यशोधक समाजाच्या मार्फत तळागाळातल्या लोकांना दिले. त्यामुळे अल्पावधी सत्यशोधक समाज हा लोकप्रिय झाला. त्यावेळचे इतर समाज थोडंसं राजकारणातही पडत असत आणि ब्रिटिशांच्या काही धोरणावर उघड उघड टीका करत असत. महात्मा फुलेंनी ही टीका टाळली. त्याचं कारण आधीच बहुजन समाज हा उच्चवर्णीयांच्या गुलामगिरीने पिचलेला होता आणि त्यातच जर आपण इंग्रजांना विरोध केला तर आणखी दुहेरी आक्रमण आपल्यावर नको म्हणून सत्यशोधक समाजाने इंग्रजांच्या विरोधात कोणतीही भूमिका घेतली नाही. फुल्यांच्या विरोधकांनी याबाबत इंग्रजांचे हस्तक म्हणून त्यांच्यावर आरोप केले असतील, परंतु इंग्रजांचे हस्तक महात्मा फुले कधीच नव्हते. वेळोवेळी इंग्रजांनाही ठणकवायला त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. सत्यशोधक समाजाच्या मार्फत फुल्यांनी अनेक छोटी मोठी कार्य केली. त्याला साथ मिळाली त्यांची पत्नी सावित्रीबाई फुलेंची. त्याचबरोबर मानव धर्माचे उपासक घोले यांची सुद्धा सत्यशोधक समाजाला मोठी साथ मिळाली. आपल्या समाजाचा आणि आपल्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून महात्मा फुलेंनी दीनबंधू नावाचं एक वर्तमानपत्रही सुरू केलं आणि या वर्तमानपत्राच्या माध्यमातून सत्यशोधक समाजाचा जो सत्य धर्म आहे तो त्यांनी समाजापर्यंत पोहोचवला. उच्चवर्णीयांनी रचलेले जे काही वेद पुराणे आहेत, त्याचबरोबर दशावताराच्या ज्या काही कल्पना आहेत, हे सगळं थोटांडे हे ठासून महात्मा फुलेंनी जनतेला सांगितलं. त्यासाठी शेतकऱ्यांचा असूर, गुलामगिरी यासारखी पुस्तके केली. एकंदरीत सत्यशोधक समाज ह्या त्या काळात एक प्रबोधनाची मोठी ज्योत होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जय हिंद, जय भारत.